हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे पहा आणि त्यातले त्यात आज आहे सोमवार. तर सगळ्यात प्रथम सगळ्या दादांना, काकांना, काकूंना, सगळ्या ताईंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना शुभ सोमवार आणि हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तर चला, आज होता सोमवार. सकाळ सकाळची गडबड चालली होती पहा सकाळच्या कामांची आणि त्यातली जुन्या पदार्थांची आठवण झाली पहा. तर हे पहा, हे दिसतंय ते याचं भरीत आहे बटाट्याचं. जसं की पहा, जुने जे पारंपरिक आपले जे पदार्थ होते, तर त्याच्यामध्ये पहिले चुली पेटवल्या जायच्या, तर चुलीमध्ये हे बटाटे भाजण्यासाठी टाकत होते पहा. तर सकाळ सकाळ आता थंडी इतकी वाजायला लागलेली आहे ना, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. यावर्षी जरा पाऊस गावाकडे जास्त झाल्यामुळे ना थंडी जरा जास्तच वाजते आणि डोंगराच्या कडेला घर असल्यामुळं थंडी जरा आत्तीच वाजते. तर मग सकाळ सकाळ चूल पेटवलेली होती पहा, त्याच्यामध्ये बटाटे भाजायला टाकले होते. तर बटाट्याचं भरीत असं भाजलेलं इतकं छान लागतं ना, जसं की आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडतं. तर म्हटलं चला आज होऊन जाऊन द्यात बटाट्याचं भरीत. तर मग सकाळ सकाळ बटाटे भाजायला टाकले, त्याच्यामध्ये लसूण आणि थोडीशी लाल मिरची, तेल आणि टाकून थोडंसं असं मिक्सरमध्ये बारीक केलं आणि त्याचं भरीत बनवून घेतलं. त्याच्यानंतर पहा, गुरुचरित्र पारायणाचं उद्यापनाची इथं तयारी माझी चालली होती. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताई म्हटल्या की लाल कापडामध्ये म्हणजे ग्रंथ उघडा ठेवू नये, झाकून ठेवावा. तर हो, काय झालं की सगळी पूजा वगैरे झाली, सगळं झाली आणि इतकी घाईगडबडीमध्ये ना मी ग्रंथ झाकायचंच विसरले. पण नंतर ज्यावेळेस सगळी पूजा झाली, जोडी जीव घातली, त्याच्यानंतर मग मी ग्रंथ झाकून ठेवला, उघडा त्याच्यानंतर ठेवला नव्हता. मग जेव्हा लक्षात आलं तेव्हा मग मी संध्याकाळच्या वेळी झाकून ठेवला. कारण कसं आहे की नियम आहे असा गुरुचरित्रामध्ये की पहिल्या अध्यायाच्या 5 ओळी वाचायच्या. मग ते पहिल्या अध्यायाच्या 5 ओळी वाचल्या आणि मग ते तसंच राहिलं. तर चला म्हणलं आज सकाळ सकाळ मग ग्रंथ हे पहा, जे पण आता याला पुढच्या वर्षासाठी व्यवस्थित असं कापडामध्ये बांधून, लाल कापडामध्येच बांधतात शक्यतो, पण ते कापड जरा अपुरं पडत होतं मला मग, आणि लाल कलरचा पीस पण नव्हता. तर मग या पिंक कलरचा पीस घेतला, तर त्याच्यामध्ये आता ग्रंथ व्यवस्थित बांधून ठेवते. अशा ठिकाणी ठेवत असते की जिथं हात नाही लागला पाहिजे. तर महाराजांचा फोटो आणि त्याच्यानंतर ग्रंथ, त्याच्यानंतर विष्णू सहस्रनामाचं पुस्तक, तर ह्या सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित ठेवल्या बॉक्समध्ये की लांब, की मग टेन्शन राहत नाही काही. तर चला, आज थोडीसं जागा तिथं त्या कोपऱ्यातली खाली खाली वाटणार होती, कारण एक 8 ते 10 दिवसापासूनची एक सवय लागली होती एक त्या कोपऱ्यामध्ये की जसं एंट्री मारतात सगळं तिथं असं व्यवस्थित म्हणजे फ्रेश वाटायचं अगदी. त्याच्यानंतर गुरुचरित्रामध्ये जो आपण पारायण लावलं होतं तो जो नारळ असतो तो कोणी कोणी पाण्यात पण सोडून देतं. मी पहिल्या वर्षी पाण्यात सोडून दिला होता. पण त्याच्यानंतर आमच्या इथे ना एक पहाडीवरचे बाबा येत असते, तर ते बाबांनी मला सांगितलं की ताई हो, नारळ तू पाण्यात न सोडता तू आपल्या तिजोरीमध्ये ठेवीत जा. तर मग त्या वर्षापासून मी लाल कापडामध्ये तो नारळ बांधते आणि आपली जी पण तिजोरी आहे तिथं ठेवत असते. त्याच्यानंतर पहा, उरलेलं सगळं काही जे पण पाणी वगैरे आहे तर ते झाडांना टाकून दिलं. त्याच्यानंतर महाराजांचा फोटो उभा करण्यासाठी पाठीमागं सपोर्ट नव्हता, तर हा जुगाड लावला होता, जसं की फळी उभा करून त्याला डेकोरेट केलं, तर ते पण आज शेवटी काढून टाकलं, कारण यावर्षी काही अंदाज नव्हता, नवीन घर होतं त्याच्यामुळं.
तर चला, सकाळ सकाळ उत्तर पूजा झाली आणि कसं 7-8 दिवसापासून घरामध्ये पूजा होती, त्याच्यामुळं काढू वाटाणा पूजा असं वाटायचं राहून द्यावा, कारण कसं घरामध्ये एंट्री केल्या केल्या किंवा जाता येता त्या पूजाकडे लक्ष जायचं पूर्ण पारायणाकडं, त्याच्यामुळं म्हणजे असं करमायचं, म्हणजे असं बोर नव्हतं होत, असं मन प्रसन्न राहायचं कंटिन्यू. तर काढू वाटत नव्हतं, पण त्याला विलाज नाही, आता काढावं तर लागणारच. तर जसं हे बघा, तांदूळ आणि साखर आता इकडं पक्ष्यांना टाकायला आणले मी. जसं मागच्या वेळेस गुरुवारच्या पूजेची पण उत्तर पूजा केली, त्यावेळेस पण एका ताई म्हणल्या की चारी गुरुवारी तेच तांदूळ वापरायचे आणि नंतर पक्ष्यांना टाकायचे. पण चला, मला असं वाटतंय की बा रोज पूजा झाल्या झाल्या लगेच ते तांदूळ दुसऱ्या दिवशी जर पक्ष्यांना टाकले, त्यांना तरी बिचाऱ्यांना कोण खायला देणार आहे. तसं तर रोज चंदन कस्तुरीला खायला टाकलं का त्या थोडेफार तांदूळ किंवा काय असेल ते गहू बिहू टाकीतच असते चंदन कस्तुरी बरोबर, त्यांचं पण काम होऊन जातं. तर म्हणलं चला, रोज चार गुरुवारी तेच तांदूळ ठेवण्यापेक्षा नवीन नवीन तांदूळ बदलले आणि त्या बिचाऱ्यांना त्यांना त्यांना खायला भेटले तरी भरपूर झालं. तर आता ही साखर मला माहिती झाडाच्या बुंद्याशी आता गारव्याला मुंग्या असतातच, त्या मुंग्यांना टाकून देते आणि हे काय म्हणतात आपले तांदूळ याला टाकून देते पक्ष्यांना. ते बरोबर येऊन खातील त्या मुंग्या. हे बघा, माझ्या बरोबर ह्यो पिलू पण आलाय, जिकडे जाईन तिकडे हिंडत असतो ह्यो माग माग. सुट्टा बाई, सुट्टीला जेवायला जायचंय आता. अरे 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 अरे, चल त्यांना जेवायचंय. सुटी अडेवन नको करू, त्यांना जेवायचंय आता. चला या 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 या, चला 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 चला. हा खा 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 खा, इकडे इकडं. हा हा खा खा खा, अरे खा ना, जाते मी. गप्पाच मारून घ्या पहिले.
आता सगळ्यांचं खाणं पाणी झालंय, सुटी, त्याच्यानंतर चंदन, कस्तुरी, परत आपली स्वीटी सिंबा. आणि आज आमच्या जानकीताई पण आज सोडलेल्या नाहीत गोठ्यातून. आज म्हणलं राहू द्या, कारण डोंगराला पण काही चारा राहिला नाही. मग आम्ही म्हणलं जागीच तिला चारा आणून टाकतोय, कुट्टी वगैरे सगळं. आणि आता मंदिराला पाणी हे करायसाठी बा जानकीला पण गोठा धुवायला म्हणा, परत पिण्यासाठी म्हणा पाणी लागतं. तर इथं नळाचं हे केलंय, कनेक्शन करून घेतलंय. म्हणलं बरं होतं, कारण <clears throat> काय होत होतं, लांबून तिकडून पाणी आणायचं, मग दूर अंतर पडत होतं आणि म्हणावं असं पोटभर पाणी पण होत नव्हतं. मग मंदिराला कसं मोकळ्या मनाने पाणी पाहिजे आणि जानकीला बी पिण्यासाठी, गोठा धुण्यासाठी, म्हणून म्हणलं चांगलं आहे, एक कनेक्शन काढलं ना इथल्या ती सोपं पडतंय सगळं. कारण महादेवाला गंगा कंटिन्यू चालली पाहिजे आणि पाणी खूप प्रिय आहे, त्याच्यामुळं पाणी तर पाहिजेच पाहिजे. म्हणलं कंटिन्यू 2 टाइम कळशी भरून ठेवली ना की मग टिप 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 आपल्या पिंडीवरती पडत राहतं.
तर त्याला त्याच्यानंतर मग आज होता सोमवार. मग सोमवार म्हटलं की सगळं मंदिर धुवून घ्यावं लागतं, सगळं साफसफाई करावं लागते. तसं तर रोजचं झाडू पोछा करतोच, पण डीपमध्ये सगळं मंदिर धुवून घेत नाही. पण मग सोमवार म्हटलं की मग धुवाच लागतं सगळं. सकाळ सकाळी एकदम छान अशी पूजा झाली की अगदी वातावरण, अंगण सगळं अंगणातलं वातावरण फ्रेश होऊन जातं. कारण मग कसं आहे, सकाळ सकाळ 1-2 बाबा आहेत ते ठरलेले आहेत, ते दर्शनाला येतात म्हणजे येतातच. तर चला छान अशी पूजा झाली.
हर हर भोले नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हरी हर भोले नम शिवाय. तर चला आजचा प्लॅन झालाय मूवी पाहायला जायचं, कारण की
बऱ्याच दिवसापासून सगळ्यांची फेमस मूवी पुष्पा 2 रिलीज झालेली आहे आणि खूप दिवसापासून जायचं चाललं होतं पण वेळ नव्हता मिळत. आज फायनली तुमच्या दाजींनी वेळ काढलाय. मुलांना शाळेतनं तिथनंच घ्यायचं
आणि अचानक म्हणले बरं का, म्हणले चला जाऊ आपण. मग आता जाताना पोरांना घ्यायचंय आणि तसंच मग
मम्मीच तिथं सोडायचं आणि मग आम्ही तसंच पुढं जा आणि मग तिथनं पुढं मूवी जायचं. झालं खुरपून. हा
हा मग तिथून पुढे जायचं.
आज निघालो पिक्चर बघायला.
<laughs>
हा हा यायचं काय, यायचं कमून चला ना, गाडीत जागा आहे, चला येत असल्या तर वय.
हा पुष्पा 2. <laughs>
एका जागा 3 तास मला दम नाही निघत, जाऊ बाई म्हणतात बघा आता. <laughs>
पोहोचलोय, फक्त 10 मिनिटं राहिले शोला. आता खूप एक्सायटेड आहेत पाहण्यासाठी.
मी उडीसामध्ये असताना पाहिली होती Pushpa 1, first day first show पाहिला होता आम्ही ज्यावेळेस रिलीज झाला होता.
आणि
आणि आता पार्ट म्हणजे सेकंड पार्ट आता ज्यावेळेस रिलीज होईल ते बघण्यासाठी खूप एक्सायटेड होतो. तर मग आता आज फायनली मी नाही पाहिलेला अजून, तुला नाही समजणार, तुला 2 करावा लागेल पहिले.
हा तर आता ताईनी पाहिलेला आहे, त्याच्यामुळे ताईला मी नाही पाहिलेलं, मला काय नाही समजायचं.
म्हणजे आता हा पाहिल्याच्या नंतर तुला पहिले पहिला शो पाहावा लागणार आहे, मग तेव्हा तुला मूवी कळणार आहे, तशी नाही कळणार.
हा
जापानी अगले लाइन।
तर पुष्पा 2 मूवी पाहण्यासाठी गेलो होतो कोहिनूर मॉलला. ऑनलाईन तिकीट्स बुक केले होते 3-4 दिवसापूर्वी आणि बऱ्याच दिवसात चाललं होतं जायचं जायचं. फायनली मग दाजींना तुमच्या टाईम मिळाला आणि आलो मूवी पाहायला. त्यानंतर ना कोहिनूर मॉलमध्ये प्रत्येक वेळी डेकोरेशन वेगळं वेगळं केलेलं असतं. मागच्या वेळेस आम्ही जेव्हा मला असं वाटतं मूवी पाहायला चालू होतो तर त्यावेळेस ना आंब्रेलाचं म्हणजे याचा पावसाळ्याचा सीझन स्टार्ट झाला होता आणि पूर्ण आंब्रेला छत्र्या, रंगबिरंगी छत्र्यांचं डेकोरेशन केलेलं होतं सुंदर अगदी. ह्यावेळेस बलूनचं आणि आता जवळच येत आहे क्रिसमस, मला असं वाटतं क्रिसमसच्या वेळेस इथलं डेकोरेशन म्हणजे पाहण्यालायकीचं असतं.
हा, हे मग असतेच ना ते ओरिजिनल.
खूप छान असं डेकोरेशन करतात. जसं पुण्यामध्ये फॉनिक्स मॉलमध्ये डेकोरेशन असतात ना कायम, चिल्ड्रन्स डेला आता आम्ही मध्ये पाहिलं, पुण्याला गेलो येता येता पाहिलं तर खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. दसऱ्याचं वेगळं, म्हणजे प्रत्येक फेस्टिवलचं डेकोरेशन फॉनिक्स मॉलमध्ये पाहण्यासारखं असतं. त्यानंतर इथं पण इतके छान असे सॉफ्ट टॉईज वेगळ्या वेगळ्या प्रकारचे होते, अगदी सुंदर सुंदर. पाहून असं वाटत होतं किती घ्यावं आणि किती नाही, पण घरात ऑलरेडी पहिलेच खूप आहे आणि ते पॅक करून ठेवून दिलेले आहेत, त्याच्यामुळं कंट्रोल केलं. म्हणलं नको, मुलांना किती असलं ना जास्त दिलं की मग त्यांना किंमत राहत नाही. आणि ध्रुवकडं पहिलेच खूप सारे सॉफ्ट टॉईज आहेत, पण खराब होण्या पायीच वरती ठेवून दिलेले आहेत.
गिफ्ट मध्ये अगोदर नका देऊ, केक कापल्यावर राहतो, केक कापल्यावर राहतो, कापल्यावर द्या, कापल्यावर कापल्यावर.
गुड्डी माग वय गुड्डी, ए गुड्डी
कापा मग कापा. हे ध्रुव इकडं, ध्रुव इकडं.
ध्रुव,
नका रे, चाकू दोन दिले.
घ्या
या दोघं एक एक नाही तर नाही एक.
एक एक जण घ्या, एक एक.
जर तुझ्याकडे
ए तू हो ना ध्रुव साईडला,
ध्रुव तू नको.
हा, राहून दे, राहून दे. तू एक कापायचो का?
तुला एक सेपरेट ठेव काक पाहिला तू.
बरं नाही म्हणलं. यार चिव तू तरी होय पुढं. ते नको म्हणते ते पण.
पुढे आहे ना, कापा सगळे.
या सगळेच कापा.
रडून दे.
ए, अरे येऊन दे ना त्याला हात बाहेर.
ये त्याला बाहेर येऊन दे, ए, बाहेर येऊन दे त्याला.
ए, ये आता ये इकडे ध्रुवा. येऊन दे, येऊन दे.
अरे बाहेर येऊ दे, रुद्र आता येऊ दे बाहेर.
रुद्र, येऊ दे बाहेर त्याला, येऊ दे बाहेर. जा आण त्याला, त्याला म्हण बाहेर चल.
उपास आहे?
ए, नाही का लावतो आम्ही.
सुटला आता, सुटला.
हा.
नको नको.
ए, असं घाली त्यात काय होय?
ए अरे नाही भाऊ.
खा मग त्याचं खाय ना थोडं तर खायचं ना मग.
तू घाल आता,
मी खाल्लं ना.
मी चोळू चोळू चांगला.
तू तू घ्यायचं ना का बी.
नका चोळू ते केक जा.
नको.
थोडं पुसायला लागला की काय
खायला आता भेटा तुम्ही. शिवाय काय किती बोलत.
चोळायला लावणार.
ते पण नव्हतं थोडं हे झालं.
काय रे?
किती भारी आहे, किती भारी केक.
हा,
कॅडबरीचा त्याच्यात काय नाही. त्याने गार नाही लागत आणि ती आपल्याला म्हणते तुम्ही घातलंय अंगाने.
हात लावून बघा स्वेट.
गप पुढं बघ, पुढं बघ.
घे पुढं. इमर्जन्सी लागल्यावर त्याचा बरं का.
हातात घाला राजू, हातात घाला आता, हातात घाला लवकर, घाला लवकर हातात.
ए गाणं लावा ना, दिल तो पागल आहे कोणतरी.
आम्हाला काय महिन्याभरासाठी उसनं दिलं तरी आम्ही परत मागं आहे की नाही?
ए, काय रे तू वर?
अरे अरे, झाला झाला.
बाई, thank you बिंक्यू म्हणणं लाजू नको ना.
अगं म्हण ना बाई, धन्यवाद म्हण.
13वं वर्ष झालं ना सुरू आता.
आणि तुझं ग बाई?
तुझं तर गप्प दाखव चला त्यांना.
तुझं गिफ्ट कुठे?
बुक्का दे, बुक्का दे ही म्हणती. काय मग त्यांच्याकडून अंगठी घ्यायची आणि तू बुक्का द्यायचं. हे हे बघा.
करायचंच आहे आता.
जाऊ बाई, असं शिकवितात तुम्ही मोठ्या दाट्या.
मी अशीच शिकवते मग, हाय तर तसे माझ्या देवरजी.
हा.
काय आलं गिफ्ट का?
अरे द्रोणी दिलं बाई.
परत द्या केक सगळ्यांना थोडी द्या.
तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.
लागलं.